मन झालं धुंद बाजिंद ललकारी ग.
माझी मुलगी ही म्हणजे एकदम हिची मुलग्याचं हे करायचं सगळं तिनं पूर्ण केलं नाही.
हा, म्हणजे ती जराशी हळवी आहे, जरासं ऐकत नाही. म्हणजे सांगायचं म्हणलं तर प्रत्येक गोष्ट म्हणणार, नोट करणार, हा येस करतो, सगळं करतो, व्यवस्थित करतो, ओके.
मन हे लई वाढ.
आशू आमच्यासाठी खूप प्रेशियस आहे. तिने एवढं सगळ्यांसाठी खूप केलंय की स्वतःचा विचार न करता पहिला विचार काय केलाय, आमचा सगळ्यांचा केलाय.
आम्ही जे करायला पाहिजे होतं ते सगळं तिनं केलं. म्हणजे आशूचं असं सांगते की ती सगळ्या बाकीच्या लोकांशी एकदम म्हणजे ती मनीमाऊ बाकीच्या लोकांसाठी आणि घरातल्यांसाठी ती एकदम वाघीण.
हिने एवढे कष्ट केले की आमच्या सगळ्या ह्या घराची परत तिनं उजळणी केली. म्हणजे आज बी संस्कारावर मुलगी म्हणजे चालते. आज आम्ही म्हणू तेच, आई वडील म्हणेल त्याच्याशिवाय काही केलं नाही कुठे. मोठा मुलग्याच्या आधी हिनं मुलगीनेच या संसारास पहिला आधार दिला.
अरे, आज माझी एंगेजमेंट आहे. खूप जास्त खुश आहे, पण थोडंसं मला दुःख पण आहे, कारण मी इकडून माझ्या नवऱ्याकडे जाणार. सगळ्यात जास्त खुशी याची होते की माझा भाऊ बाबूनं हे सगळं अरेंजमेंट केलेलं आहे आणि त्यानं म्हणजे मला जसं हवं आहे ते पूर्ण सगळे ज्या सगळ्या माझ्या विश होत्या त्या याने कंप्लीट केलेल्या आहे.